नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्लॉग येतोय, पण बऱ्याच दिवसांनी येतोय, पण व्लॉग पण खतरनाक असणार आहे. आता आपले जे दहा बारा दिवसाचे व्लॉग असणार आहेत ना, ते एकदम जबरदस्त असणार आहे, कारण की तुमचा भाऊ चाललाय तो म्हणजे केदारनाथला भोले बाबांना भेटायला. तर चला मित्रांनो, आता केदारनाथची ही जी सिरीज आहे ना, ती तुम्ही नक्की एन्जॉय कराल आणि हे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगत जा. मी एकटो नाही जात, आपल्यासोबत आहे ते म्हणजे हे देखा कोण कोण आहे. करिश्मा आहे आणि करिश्माचा दादा आणि वहिनी आपली. झाली तयारी सगळी आणि आपण चाललोय ते म्हणजे आता ए सी ट्रेननी. आणि आता तुम्हाला या जर्नीमध्ये फक्त बघायला भेटणार आहे तो म्हणजे या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे तो म्हणजे आजचा प्रवास. किती तासांचा प्रवास आहे दादा?
अठ्ठावीस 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 तास प्रवास आहे.
अठ्ठावीस तासांचा. आणि तुम्ही पण पहिल्यांदा आवऱ्या दूर चालले हो नी?
First time, first time.
First time. आम्ही पण गेल्या टायमाला मनालीला गेलेलो, पण ट्रेनचा प्रवास आमचा फर्स्ट टाइम आहे. आणि मागे आपली ट्रेन लागली. करिश्मा, ही ट्रेन कसली आहे?
Golden temple Amritsar.
Golden temple. आता या प्रवासामध्ये दाखवतो की आपली हालत काय होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन पण भेटणार आहे, म्हणजे ट्रेननी कसं जायचं, ट्रेनमध्ये सीट्स कशा असतात. थर्ड एसीची आमची ट्रेन बुक केली आम्ही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आपली गोल्डन टेम्पल ट्रेन आलेली आहे आणि थर्ड ए सी आहे. तर तुम्हाला आता दाखवतो की थर्ड ए सीमध्ये कशा प्रकारच्या सीट्स असतात. चला. तर मित्रांनो, थर्ड ए सी डब्यामध्ये आता आपण बसलोय आणि हे बघा चौघजण बसलोय. तर आता तुम्हाला दाखवतो थर्ड ए सी डबा कसा असतो ते. आणि आपण बसलोय ते म्हणजे सात वाजता आणि आता टोटल आपला अठ्ठावीस तासांचा प्रवास असणार आहे. चला आता अठ्ठावीस तास आपले चांगले जातात की कंटाळतो ते बघू आपण. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर मित्रांनो, थर्ड ए सी डब्यामध्ये बघा सहा सीट आहेत टोटल. स्लीपर एक, दोन आणि या वरच्या बाजूला हा फोल्ड केलेला आपण ओपन केला ना का इथे पण माणूस एक झोपू शकतो.
मला नाही बसलं.
लाव ना एक लॉक लाव.
लाव दादा.
करिश्मा तू वरती झोपो.
चालेल.
ठीक आहे, अजून एक लॉक आहे.
असे ते का वरती एक, खाली एक आणि अजून खाली एक.
त्याच्यात एक जरा
दादा देख कम्फर्टेबल आहे काय?
साईडची.
परला ते हिटला इश्यू ना देख.
नाही आता नाही नाही भेटलाय. हा काय मस्त वाटतं एकदम.
जिमनी येईल का यातला?
येईल येईल, मस्त एकदम कूल वाटतं, एकदम कूल.
कूल वाटते ते. आणि एसी ट्रेन आहे नी ते जास्ती कटायला नाही. वहिनी अठ्ठावीस तास कारशिव नी <laughs> देखो ही देख फोनात घुसले
बघूया.
निघतील निघतील, निघणार अठ्ठावीस तास एसी मध्ये फुल
मगातपासून. दादा काय बोलशील या प्रवासाबद्दल सांग जरा, अठ्ठावीस तासांच्या प्रवासाबद्दल.
एकदम मस्त, एकदम एन्जॉय करू आम्ही मस्त की. आणि मग ते मस्त वाटतं एकदम केदारनाथला चालू आहे.
चला बोला केदार बाबा की.
जय.
जय.
हाय मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आता प्रवास करून आपल्याला दोन तास झालेले आहेत आणि आता सर्वांना जरी भूक लागली तरी खायला बघा काय काय आणलंय आम्ही.
हे देख काय आणलंय खायला.
बघा काजू बदाम पिस्ता
ये काजू बदाम,
केला चिप्स.
आणखी चिप्स आहेत, आणखी काय.
ये काजू बदाम आता नाही खायला. केदारनाथचं पण ट्रेक करू नये तेव्हा ट्रेक करताना आपल्याला पॉवर पाहिजे नाही, तेव्हा काजू बदाम आणले नाही रे का.
अच्छा Okay okay.
आता काय खायला काढता आपल्याला?
काय केक आहे, चिप्स आहे, बिस्किट आहे, काय पाहिजे?
काढा केक बिक काहीतरी काढा, भूक लागली, खाऊया काहीतरी.
काढा चला.
त्यांना बाजूला कोण विचार काय पाहिजे काय.
द्यायला लागलो
हे असं
जेवण करायचं.
वाजलेत ते म्हणजे रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही रात्रीचं जेवण आहे ना ते ट्रेनमधूनच ऑर्डर केलं आहे. आता जेवायला काय काय आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हे देखा,
हम्म, मस्त एकदम.
काय आहे दादा जेवायला?
जेवायला काय काय, एक मिनिट हा.
सावकाश नाही ते सगळे <laughs>
मट मटर मटर पनीर, डाल,
मटर पनीरची भाजी
आलूची आलूची भाजी,
हे देखा. आणि हे जेवण आपण ट्रेनमधूनच ऑर्डर केलंय. याच्यामध्ये आहे ते म्हणजे राईस आहे, आलूची भाजी आहे म्हणजे बटाट्याची, आणि हे देखा मटर पनीरची भाजी आहे.
मटर पनीर
आणि ही कितीला एक प्लेट करिश्मा?
आणि सलाड आहे.
वन फिफ्टी
वन फिफ्टीला एक आहे.
चपाती चपाती पण आहेत, चपाती.
आपण चार प्लेट घेतलेत. या बाजूला दादा वहिनी बसले जेवायला, हे देखा.
जेवायला या सर्वांनी.
आणि आम्ही ऑर्डर केले ते म्हणजे व्हेज थाली दोन, दीडशे रुपयाला एक प्लेट. तर त्याच्यामध्ये ही प्लेटचा राईस देखा कसा आहे, एकदम व्हाईट कलरचा आहे कार लोणचा. आणि हे राईस देखा कसा आहे. दोन राईसमध्ये फरक दिसते का नाही सांगा. ते देखा जरा खराब झालेला वाटतंय. ही प्लेट बाजूला ठेवू आपण, दे ठेव. आणि आता एक प्लेट करिश्मा आणि मी खात आहे. ती व्हिडिओ दाखवायला बोल त्याला, जेवण घेऊन आलो नाही त्याला ती व्हिडिओ दाखव. आणि आमचं जेवण झालंय, पोट भरलंय पण मन नाही भरलंय. जर तुम्ही पण या ट्रेननी, सावकाश मोबाईल पडलो असतो, जर तुम्ही पण या ट्रेननी प्रवास करता नाही ते ट्रेनमधलं जेवण नका घेऊ, तुम्ही बाहेरून ऑर्डर करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पण देऊन ठेवतो, तुम्ही त्या साईटवरून जेवण ऑर्डर करू शकता, त्यासोबत नाश्ता पण ऑर्डर करू शकता. आता आम्ही केलं आहे रात्रीचं जेवण ट्रेनमधून ऑर्डर, सकाळचा नाश्ता आणि उद्या दुपारचं जेवण आम्ही बाहेरून ऑर्डर करू. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे रात्रीचे दहा आणि आपण पोचलोय ते म्हणजे सुरत स्टेशनला. हा बघा, हा आहे तो म्हणजे सुरत स्टेशन. आणि इथे आम्ही आईस्क्रीम घ्यायला थांबलोय दादा आणि मी. आणि येते का दोघी जणी हातीने घेत.
ट्रेनची.
तर मित्रांनो बाहेरचा नजारा दाखवला तुम्हाला आणि आता बारा वाजायला आलेत. तर आता आम्ही झोपताव, एसीची मस्तपैकी मजा घेतो.
हा, जाम
आणि जरा ट्रेन भूताडकी वाटते मला. दादा कशी वाटते ट्रेन?
ट्रेन मस्त जाम. मुंबईमध्ये गरमीची जाम मजा घेतली, आता इथे एसीची मजा घेऊ.
<laughs> आणि सीट पण मस्त कम्फर्टेबल आहे, No tension.
सीट एकदम मस्त, आरामात एकदम झोपायला. Good night.
Karishma ताई Good night.
Good night.
वहिनी Good night.
Good night.
वहिनी दिसते का नाही? दिसते दिसते. चला गुड नाईट, सकाळची भेटू आता डायरेक्ट.
So जा.
आणि मेन गोष्ट म्हणजे ट्रेनवाल्यांना एक सांगायचं होतं म्हणा, हे जे सफेद चादरे दिले नी ते जरा कलर चेंज करा त्यांचो, कारण झोपेतून उठलो नी का असं वाटते मुर्दा घरात निघलोय का काय. <laughs> दाखव.
काय शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची फायर अलार्म वाजलो. ट्रेनच्या कुठल्या तरी डब्यात आग लागली वाटते. ते लगेच फायर अलार्म वाजलो. ते टी सी बी सी धावत आले सगळे सगळे झोपेनशी उठले.
तुम्हाला दोन चमचे
अकरा वाजून गेले आणि येते का नाश्ता मागितलेला दहा वाजता, पण आमची ट्रेन जरा स्लो झाली आणि लेट झाली. ते दहा वाजता मागितलेला नाश्ता अकराला आलाय. दादा वहिनीचा उपवास आहे, ते त्यांना साबुदाणा खिचडी येते का
आणि दही
आणि हे आम्ही कशावरून ऑर्डर केलं आहे ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही जर ट्रेनचा प्रवास करताय ना तर ऑनलाईन खाना मागवा, चांगलं आहे ते. आणि हे काय करिश्मा?
पनीर रोटी.
पनीर रोटी. एक हातीन का दोन हातीन रोटी?
काय माहिती, देखूया आता.
येते का दही पण मस्त आहे, फ्रेश आहे.
दही दही
सावकाश हुलशीन आणि उपाशी ठेवशील उंगूर. हा हा हे मस्त वाटते, एकदम टेस्टी आहे सगळा. कांदो पण फ्रेश आहे. चला आता खाऊन घेऊ. बासोलनी तुम्हाला दोघांना. आई दादाने गॉगल लावली लगेच.
जेवताना बघू.
चला दुपारच्या जेवणाला काहीतरी वेगळा मागू. आता नाश्ता करून घेऊ मस्तपैकी.
ग्रेव्ही
आणि पनीर ग्रेव्ही जी मागवली ना, पनीर ग्रेव्हीची टेस्ट करिश्मा कशी लागते?
मस्त.
मस्त आहे. आणि यांची साबुदाणा मागितला आहे, साबुदाणा खिचडी. ते याच्यात मीठ कमी आहे पण मस्त आहे टेस्ट.
हम्म
ट्रेनच्या जेवणापेक्षा चकोट आहे नी.
मस्त आहे.
<laughs> ते चला आता नाश्ता करून घेऊ. दुपारच्या जेवणासाठी काहीतरी मागव. तुम्ही दुपारची पण नाही काय खाशीव?
एक टाइम उपवास, डायरेक्ट रात्री.
तू तू तीन टाइम खाशील.
मी खाणार. हम्म.
चला खाऊन घेऊ मस्तपैकी. येते का लजीज आहे एकदम नाश्ता. दुपारचे वाजलेत ते म्हणजे दोन आणि आता साडेपाचला आपण पोहोचणार आहोत लास्ट स्टॉप. आणि आता मस्तपैकी आपले गाद्या आहेत ते असे पसरिले नाही का, पूर्ण आपल्या डब्याचा व्ह्यू बघू शकता. थर्ड ए सी डबा. चला आता मस्तपैकी दोन तासाची झोप पुरवू आणि त्याच्यानंतर परत एकदा जेवण मागवू. नऊ वाजतील आपल्याला आपल्या रूमवर पोहोचेपर्यंत. त्याच्या आधी आपण इकडनं जेवून जाऊ, म्हणजे नो टेन्शन. चला कोसले बिसलेचा व्हिडिओ करायचा ना आता. चला गुड नाईट. दोन तासाची एक झोप काढू आता. काय बोलतेस?
जेवण मागा.
काय मागाव जेवायला?
काय ते मागा.
आता पण उपवास आहे तुमचा? दादा वहिनीचा उपवास आहे. आम्ही काहीतरी मागितलो दोघांना.
डायरेक्ट संध्याकाळी.
साडेपाच वाजलेत, सात वाजता आपली ट्रेन पोहोचणार आहे. आणि आता कॉफी मागितली नाही ते का, एक कॉफी तीस रुपयाला आहे. मग दोन कॉफी घेतले आणि त्याचे चार बनवले,
ए मिक्स कर, मिक्स कर,
दोन मध्ये चार.
दोन मध्ये चार. आणि वहिनी पावडर बिवडर लावून एकदम रेडी जायली.
मिक्स कर दादा.
हम्म.
<laughs> तू लावलीस का नाही?
नाही
नाही येते काय अंगे फिफ्टी फिफ्टी. तुला नको कॉफी?
जरा मिक्स कर नाही.
तर मित्रांनो उतरलोय ते म्हणजे आपण आता सारंगपूरला आणि ते का सगळे रेडी आहेत बॅगी बिगी घेऊन पण चाललोय ते म्हणजे डायरेक्ट आपली गाडी लागली, ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं आहे आता. आणि आपण चाललोय ते म्हणजे Meet_to_world या टूर अँड ट्रॅव्हल्सच्या मार्फत आपण चाललोय ते म्हणजे केदारनाथला. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत, तुम्ही पण जाऊन तुमची बुकिंग करू शकता. चला आता पटापट गाडी बघूया आधी, कारण की भरपूर घाई झाली. तर मित्रांनो आता आपली पंचवीस सीटर ट्रॅव्हलर आहे, तर आपल्यासोबत आणखीन वीस बावीस जण असणार आहेत. सो आपला पंचवीस जणांचा ग्रुप असणार आहे आणि सर्व आपण सोबत फिरणार आहोत. आता बॅगी बिगी घेऊन आपण चाललोय ते म्हणजे आपल्या गाडीजवळ. हर हरा. आपली पंचवीस सीटर इकडे रेडी आहे स्टेशनच्या बाहेर आणि आपल्यासोबत जी पब्लिक आहे ना ती पण आलेली आहे. चला आता मजा येणार आहे. अजून अडीच तीन तासाचा प्रवास बाकी आहे. आता डायरेक्ट आपण रूमवर गेल्यानंतर भेटू. बोला हरा हरा, बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर. तर मित्रांनो अडीच तीन तासाचा प्रवास करून आपले ट्रॅव्हलर थांबले ते म्हणजे आपल्या आजच्या लोकेशन जवळ. हा बघा हरिद्वारमधील हा आपला हॉटेल आहे आजचा अरिहांत. तर चला पूर्ण हॉटेल तुम्हाला उद्या दाखवतो. आता डायरेक्ट रूममध्ये जातो, फ्रेश वगैरे होऊ, त्याच्यानंतर भेटू. हरिद्वारमधील कोणता हॉटेल आहे करिश्मा?
अरे हा
अरिहान हॉटेल आहे. आणि हा आहे तो म्हणजे आमचा रूम. तुम्हाला रूम थोड्या वेळानंतर दाखवतो, कारण की आता जेवायचा टाइम झालाय. सो दहा वाजलेत, आम्ही चाललो ते म्हणजे जेवायला रेस्टॉरंटला. आता जेवायला रात्रीच्या जेवणामध्ये काय आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. आणि सगळे मस्तपैकी फ्रेश झालेत. चला लिफ्टची वाट देखताना पायरी नको चालायला. त्या हॉटेलच्या रेस्टॉरंटला आलो एकदम आपण वरती. आणि इकडे बघा दादा पण बसलाय जेवायला आणि करिश्मा पण आहे. आणि आपली सगळी पब्लिक आहे ना आपली टूर अँड ट्रॅव्हल सोबत, ती पण इकडे बाहेर बसलेली दिसते बघा. आणि एकदम हवेशीर रेस्टॉरंट आहे. आता रात्रीच्या जेवणामध्ये काय आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो.
का आहे राईस आहे मिक्स जिरा राईस, व्हेज भाजी आहे, मटर पनीर आहे ग्रेव्ही, डेझर्टमध्ये शिरकुमा आहे, रोटी, सलाड, पापड.
हे बघा. तर चला आता मस्तपैकी कंटाळलोय दिवसभराचा प्रवास करून, आता रात्रीचं जेवण करून घेऊ. चला सुरुवात. हर हरा
दादा चिपीला चिपीला आहे.
हर हर महादेव.
महादेव. हे हिची सुरुवात झाली लगेच जयाची. तर मित्रांनो मुंबईवरून आपण हरिद्वारला कसे पोहोचलो ना ते मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात अगोदर आपण आलो ते म्हणजे मुंबई सेंट्रल स्टेशनला आणि तिकडनं एक ट्रेन पकडायची आपल्याला, गोल्डन टेम्पल ट्रेन. आणि त्या ट्रेनचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बारा नऊशे तीन. आणि टोटल हा प्रवास आहे तो म्हणजे मित्रांनो पंचवीस ते अठ्ठावीस तासाचा. आणि ही ट्रेन आहे ना मुंबई सेंट्रल टू अमृतसर आहे, पण आपल्याला उतरायचं कुठं आहे, सहारनपूरला उतरायचं आहे. आणि सहारनपूरला आपण पंचवीस ते अठ्ठावीस तासाचा प्रवास केला थर्ड ए सीमध्ये. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आपले सीट्स वगैरे कसे होते. आणि सहारनपूर स्टेशनवर उतरल्यानंतर आपला अडीच ते तीन तासाचा प्रवास आहे. तो अडीच ते तीन तासाचा प्रवास आपण बसने करून आपण पोचलो ते म्हणजे हरिद्वारला. आणि हरिद्वारला आपण या हॉटेलमध्ये आता पोचलो, मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि उद्या सकाळपासून आपली यात्रा चालू होणार आहे. तर आपली यात्रा कुठली आहे, तर आपली दोन धामची यात्रा आहे. केदारनाथ बद्रीनाथ सोबत ना आपल्याला दुसरे छोटे मोठे साईट सीन पण बघायला भेटणार आहेत. आपली जी दहा ते बारा दिवसाची ही दोन धाम यात्रा आहे, मुंबई सेंट्रलपासून हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ तो आपल्याला परत मुंबई सेंट्रलपर्यंत सोडण्याची जे काम आहे ना ते ही टूर अँड ट्रॅव्हल्स एजन्सी करणार आहेत. त्यांचं नाव आहे ते म्हणजे Meet_to_world. आणि मी इन्स्टाला यांची I D बघितली, यांचे रील्स बघितले आणि यांच्याजवळ बुकिंग केली, तर कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. जर तुम्हाला पण केदारनाथ बद्रीनाथला यायचं असेल भोलेबाबांचं दर्शन घेण्यासाठी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांची इन्स्टा I D दिलेला आहे, यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तुम्ही यांना डायरेक्ट डी एम करू शकता किंवा कॉल करू शकता आणि तुमची बुकिंग ऑनलाईन करू शकता. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओसाठी एक्सायटेड राहा, तर नक्की मजा येणार आहे. बोला जय भोलेनाथ. तर मित्रांनो रात्रीचं जेवण झालंय आणि ही आहे ती म्हणजे आपली रूम, एकदम जबरदस्त अशी रूम आहे. आणि आपण शेअरिंगमध्ये घेतली ही रूम चौघा जणांनी, दादा, वहिनी, मी आणि करिश्मा. आणि वॉशरूम वगैरे पण एकदम क्लीन आहेत. ये देखा, मस्तपैकी आता गरम गरम पाण्याने आंघोळ करतो आणि फ्रेश होतो. चला जेवण कसं झालं वहिनी, करिश्मा?
मस्त, जेवणा टेस्ट एक नंबर झाला.
मस्त. दोन दिवस ट्रेनमध्ये काही मनासारखा भेटला नाही, पण आता मस्तपैकी हॉटेलमध्ये अरेंजमेंट झाली आपल्या जेवणाची. आणि मित्रांनो उद्यापासून आपली स्टार्ट होणार आहे ती म्हणजे जर्नी. एकदम जबरदस्त व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. चला आता आम्ही झोपतो, टाटा, भेटू आता
Bye bye.
Good night.
Direct उद्या सकाळी.
Adidev Shankara तेरे जाप के बिना.